जामखेड तालुक्यात पावसाचा कहर, उद्घाटनाआधीच तीन कोटींचा लोखंडी पूल कोसळला. तर रोहित पवारांनी आमसभेनिमित्त झालेल्या आरोपाबाबत विरोधकांना दिले जोरदार उत्तर. जामखेड तालुक्यात मुसळधार पावसाने धुमाकूळ घातला आहे. गेल्या पाच दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. शेतकरी हातातोंडाशी आलेल्या सोयाबीन व इतर पिके पाण्यात बुडाल्याने हतबल झाले आहेत. पंचनामे करून तातडीने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे. तर दुसरीकडे शहरातील नागेश्वर मंदिराकडे जाण्यासाठी धाकटी नदीवर बांधण्यात आलेला तब्बल तीन कोटी रुपयांचा लोखंडी पूल पहिल्याच पावसात कोसळला. उद्घाटनाआधीच पूल वाहून गेल्याने कामाच्या दर्जावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. दशक्रिया विधीसाठी गेलेले दशक्रिया विधीसाठी केलेले घाट वाहून गेले असून अनेक ठिकाणी विजेचे पोल कोसळले आहेत. नागरिकांमध्ये संतापाची लाट असून कोट्यवधी रुपये खर्चून केलेल्या बोगस कामांची चौकशी करून जबाबदारांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. दरम्यान साकत, जातेगाव आणि दिघोळ येथे ढगफुटी झाली. दिघोळमध्ये रात्रभर पावसाने दाणादाण उडवून दिली. सावता दगडे यांच्या घराला पाण्याचा वेढा पडला असून विधाते वस्तीतील मंदिरही पाण्याखाली गेले आहे. मांजरा नदीला महापूर आल्याने पाणी नदीपात्र सोडून गावाकडे धावत आहे. नागरिक भीतीच्या सावटाखाली रात्रभर जागरण करत आहेत. खैरी नदीच्या पाणलोट क्षेत्रात तुफान पावसामुळे पहाटे चार वाजता बांधखडक येथील पूल पाण्याखाली गेला. पुलावरून पाच फूट पाणी वाहत होते. दरडवाडी येथील पुलाचा कठडा पुरामुळे तुटला आहे. खैरी धरणात मोठ्या प्रमाणात पाणी दाखल झाल्याने विसर्ग वाढवण्यात आला आहे. वंजारवाडी, तरडगाव, सोनेगाव, धनेगाव, चिंचपूर बुद्रुक, पांढरेवाडी व शेळगाव या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान आमदार रोहित पवार यांनी फेसबुक पोस्टद्वारे तीव्र प्रतिक्रिया दिली. त्यांनी म्हटलं की प्राध्यापक राम शिंदे यांच्या निधीतून तीन कोटी रुपये खर्चून बांधलेला पूल उद्घाटनाआधीच पावसात वाहून गेला. हीच निकृष्ट कामांची पातळी आहे. सामान्य जनतेच्या टॅक्समधून कोट्यवधी खर्चून केलेलं काम पहिल्याच पावसात वाहून जात असेल तर ही कामं फक्त टक्केवारीसाठी मंजूर केली जातात का? मग आमचं डोकं गरम होणारच. आम्ही जमिनीवर राहून लोकांसाठी लढणारे आहोत आणि कुणाला बरं वाटावं म्हणून आमचा स्वभाव बदलणार नाही, असा जोरदार उत्तर पवारांनी विरोधकांना दिलं आहे. तर दुसरीकडे तालुक्यातील परिस्थिती गंभीर असल्याने विधान परिषद सभापती राम शिंदे यांनी प्रशासनाला तातडीने मदत करून कार्यवाही करण्याचे निर्देश दिले आणि नागरिकांना आवाहन सतर्क राहण्याचे केलेले आहे. यावेळी प्राध्यापक मधुकर राळेभात, प्रशांत राळेभात, शेतकरी शहाजी डोके यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
पूर्ण तालुक्यामध्ये हाहाकार माजलेला असताना, शेतकऱ्याच्या सगळ्या पिकाचं नुकसान झालेलं असताना सर्वप्रथम शासनाला विनंती करेन की शासनाने अगोदर पिकाचे पंचनामे करावेत आणि भरपाई देण्यासाठी सूचना कराव्यात. नंतर ज्या ज्या ठिकाणी माणसं गुंतलेली आहेत ती काढली पाहिजेत. प्रत्यक्षात मी स्वतः या शेतकऱ्याच्या मदतीसाठी शेत तहसीलदारांना निवेदन देणार आहे की ओला दुष्काळ या तालुक्यामध्ये झालेला आहे. हा ओला दुष्काळ निवारण्यासाठी शेतकऱ्यांचं कर्जमाफी केली पाहिजे, शेतकऱ्यांना मदत दिली पाहिजे आणि शेतकऱ्यांना लागेल ते बी बियाणं पुन्हा पुरवलं पाहिजे. आमच्या धनेगाव सारख्या ठिकाणी शेतकऱ्याचा ऊसच्या ऊस वाहून गेलेला आहे. ऊस वाहून गेलेला तो पुन्हा येऊ शकत नाही, परंतु त्या शेतकऱ्याचं कर्ज त्याच्या डोक्यावर तसंच असतं. हे कर्जही माफ केलं पाहिजे. उद्या आम्ही सर्व शेतकरी मिळून शासनाला जामखेड तालुका हा ओला दुष्काळ तालुका असा जाहीर करा ही मागणी घेऊन तहसीलमध्ये जाणार आहेत आणि शासनाकडे ही पाठपुरावा करणार आहेत. मला खात्री आहे की आपल्या या तालुक्यात या अगोदर इतका पाऊस याच्या अगोदर कधीच झालेला नव्हता. माझ्या पाहण्यात तरी याच्या अगोदर एवढा पाऊस नव्हता. एवढा पाऊस या तालुक्यामध्ये झालेला आहे आणि या झालेल्या पावसामुळे झालेलं नुकसान हे शेतकऱ्याचं भरून निघणार नाही. शेतकऱ्याला पुन्हा आत्महत्या करण्याची वेळ येते की काय असं वाटायला लागलेलं आहे. म्हणून शासनाला विनंती करणार आहेत, शासनाला निवेदन देणार आहेत की शासनाने ओला दुष्काळ देऊन सरसकट अनुदान शेतकऱ्याला काही प्रमाणात दिलं पाहिजे आणि हा तालुका ओला दुष्काळ म्हणून जाहीर केला पाहिजे.
आबा, शेतकऱ्याच झालं, परंतु काही सर्वसामान्य नागरिकांचे कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत, जनजीवन विस्कळीत झालेले आहेत, अनेकांचे घरं पडलेले आहेत, संसार रस्त्यावर आलेले आहेत, तर त्यासाठी पंचनामे करून काय करतात?
पहाटे चार साडेचार वाजता मला फोन आला. सावरगाव या गावातून भिंत पडून दोन शेतकरी त्या भिंतीखाली चेंगरले. एक दोघंही पुण्या नगर या ठिकाणी ऍडमिट केलेलं असताना दोघंही अजून बेशुद्ध अवस्थेत आहे. खरं तर अशा अनेक पडझडी झालेल्या आहेत, अनेक लोकांचे नुकसान झाले आहेत, दुकानात पाणी गेलेलं आहे, वेगवेगळ्या ठिकाणी पाणी गेलेलं आहे की ज्याच्यामुळं जे भरून नाही येणार असं नुकसान झालेलं आहे. आणि हे नुकसान भरपाई करण्यासाठी शासनाला विनंती करणार की बाबा ह्या शेतकऱ्यांना, ह्या सामान्य माणसाला ज्यांची घरं वाहून गेली अशा लोकांना शासनाने पंचनामे करून त्यांनाही नुकसान भरपाई दिली पाहिजे, त्यांच्या घरांचं पुनर्वसन केलं पाहिजे, त्यांना पुन्हा सुख गुणागोविंदाने जगता येईल यासाठी शासनाने पाठपुरावा केला पाहिजे.
जो जामखेड आणि जामखेड परिसरातील परिसरात पाऊस झाला, त्या पावसामध्ये जामखेड शहर व जामखेड शहराच्या अवतीभोवती जो पाऊस झाला त्या पावसामध्ये जामखेडचे ग्रामदैवत श्री नागेश्वर मंदिर येथे काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी जो पूल बांधण्यात आला, त्या पुला त्या पावसात तो पूल वाहून गेला. ते पूल वाहून जाण्याचं कारण एकच आहे की ह्या हे जे लँड माफिया आहेत त्या लँड माफियांनी इथं नदीच्या प्रवाहाची दिशाच बदलली पूर्ण. आणि दुसरा विषय, जो पूल वाहून गेला ते पुलाची पुलाच्या जागेवरची नदीची पात्राची रुंदी कमी करण्यात आली, त्यामुळे हा पूल वाहून गेला. त्या तो जो पूल वाहून गेला त्या त्या पुलाचं जे एस्टिमेट त्या ज्या इंजिनियरनी केलं होतं त्या इंजिनियरवरती पहिली कारवाई झाली पाहिजे. त्याचबरोबर ज्या ठेकेदारांनी हे काम केलं त्या ठेकेदारावरती बी ही कारवाई झाली पाहिजे. आणि संबंधित जे जे कोणी प्रशासकीय अधिकारी असतील, ज्यांच्या ज्यांच्या सह्या ज्यांनी ज्यांनी ह्या डिझाईनला सँक्शन दिलं त्यांच्यावर बी या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे, असं मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
चार दिवसापासून पाऊस अतिशय जोरदारपणे या ठिकाणी कोसळतोय आणि जामखेड तालुका या प्रचंड पावसामुळे फार नुकसान नुकसानग्रस्त झालेला आहे. सगळे शेतकरी हवालदिल झालेले आहेत, कारण शेतामध्ये असलेलं पीक ते पाण्यात असल्यामुळे ते पीक सडलेलं आहे. आता त्या पिकाचा शेतकऱ्यासाठी कसल्याही प्रकारचा उपयोग राहणार नाही. आमच्या गावामध्ये कांद्याचं उत्पन्न प्रचंड होतं, जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के कांदा त्या ठिकाणी उत्पादित होतो. परंतु लाव कांद्याची लागवड ज्यांनी केलेली आहे त्या शेतातून पाणी गेलेलं आहे आणि पाणी गेलेलं असल्यामुळे ते संपूर्ण पीक वाहूनच गेलेलं आहे, कारण जमीनसुद्धा खरडून गेलेली आहे. त्याचप्रमाणे ज्यांनी कांद्याची लागवड आता चालू होती त्यांचे शेरे शेतं पूर्णपणे पाण्याच्या त्या ह्याने जमिनीसकट खरडून गेलेले आहेत आणि अशा ह्या अतिशय दयनीय स्थिती शेतकऱ्याची झालेली आहे. या शेतकऱ्याला आता त्याच्या उत्पन्नाचा कसल्याही प्रकारचा आधार राहिलेला नाही आणि म्हणून शेतकऱ्यांची आज अशी अपेक्षा आहे की शासनाने याच्यासाठी काहीतरी नियोजनबद्ध आणि सरसकट शेतकऱ्यांना प्रचंड प्रमाणामध्ये मदत करण्याचा प्रयत्न करावा, कारण अगोदरच या ठिकाणी शेतकऱ्यांच्या प्रचंड आत्महत्या झालेल्या आहेत आणि होत आहेत. या पावसाच्या प्रचंड पावसामुळे शेतकरी अतिशय भयंकर परिस्थितीमध्ये आलेला आहे आणि म्हणून या शेतकऱ्याला जर आधार दिला नाही तर कदाचित आणखी या ठिकाणी आत्महत्याची संख्या वाढू शकते. आणि म्हणून माझ्यासारख्या एका शेतकऱ्याला असं वाटतं की शासनाने त्वरित लवकरात लवकर या ठिकाणी शेतकऱ्याला मदत करावी, अन्यथा शेतकऱ्यांना भिकेला लावल्याचा प्रकार होईल. शासनाने लवकर लक्ष द्यावं अशा प्रकारची अपेक्षा आहे.
जामखेड तालुक्यामध्ये दिघोळ, माळेवाडी, जातेगाव, मोहरी, त्याचबरोबर खर्डा येथील आपल्या खैरी खैरी पाझर तलावाचा देखील ओव्हरफ्लो झाल्या कारणानं दौंडाचेवाडी, वंजारवाडी, धनेगाव या परिसरामध्ये देखील मोठा पुराचा तडाखा बसलेला आहे. रात्रीपासूनच लोक आता हातात जीव घेऊन बसलेले आहेत. सकाळीच मी जिल्हाधिकारी आशिया साहेब यांना फोन केला, आर डी सी आपले गीते साहेब त्यांना देखील फोन केला आणि त्यावरून सगळी जुळवाजुळव करत गुजरातची एनडीआरएफची टीमचे आर के शर्मा यांना देखील संपर्क केलाय. आपत्ती व्यवस्थापन महाराष्ट्राचे प्रमुख एसडीआरएफचे चव्हाण साहेब यांच्याशी फोन झालेला आहे आणि आता आपल्या सर्व टीम्स जामखेडकडे रवाना झालेल्या आहेत. धनेगाव येथील एक कुटुंब पुरामध्ये अडकलेलं आहे, त्याच्यासाठी हेलिकॉप्टरची देखील व्यवस्था केलेली आहे. तरी माझी सर्व नागरिकांना, बंधूंना विनंती आहे की घाबरून जाऊ नका, एकमेकांना सहकार्य करा. शेवटी आलेल्या आपत्तीला आपल्याला तोंड द्यायचं आहे. कुठलीही जीवितहानी, पशुहानी झाली नाही पाहिजे. सगळ्यांना सहकार्याची भावना ठेवा. मी प्रशासनाला अलर्ट केला आहे. प्रशासन देखील संपूर्णपणे आपल्या पाठीशी उभा राहण्यासाठी योगदान देत आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये सर्व झालेल्या नुकसानीचे पंचनामे देखील करायच्या मी सूचना दिलेल्या आहेत, त्यामुळे ते पंचनामे देखील होतील. आणि मोहरीचा तलाव देखील थोडा फुटायच्या परिस्थितीत त्यांना मी सांडवा अधिकचा खोदायला सांगितलेला आहे. त्याच्यामुळे सगळ्या जनतेने सतर्क राहावं ही माझी नम्रपणे विनंती आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.